नमस्कार, मी कोमल. आज आपण तिखट पुरी कशी बनवायची ते बघणार आहोत. तर या पुऱ्या ज्या आहेत त्या आपण प्रवासामध्ये वगैरे जाताना घेऊन जाऊ शकतो. तर 2-3 दिवसासाठी टिकतात ह्या पुऱ्या. तर चला तर मग रेसिपी बघून घेऊया. तर मी मिक्सरचं भांडं घेतलेलं आहे, त्याच्यामध्ये लसूण टाकून घेते, आलं घेतलेलं आहे, त्याच्या साली काढून ते स्वच्छ धुवून घेतलेलं आहे आलं मी. आणि हिरवी मिरची घेतलेली आहे. ही हिरवी मिरची तिखट आहे त्यामुळे मी थोडीशीच घेतलेली आहे, कारण की आमचं पिल्लू छोटं आहे, मग त्याला खूप जास्त तिखट असलं की तो खात नाही, त्यासाठी मी थोडंसंच हिरवी मिरचीचा वापर केलेला आहे. तुम्हाला तिखट जास्त आवडत असेल तर तुम्ही हिरवी मिरची जास्त टाकली तरी चालेल. तर जिरंसुद्धा टाकते मी मिक्सरच्या भांड्यामध्ये. आणि हे जे वाटण आहे ते मी मिक्सरला फिरवून घेणार आहे. तर वाटण तयार करून घेतलेलं आहे. तर आता आपण पिठं घ्यायचे आहेत. तर ते पिठं कशी घ्यायची ते सांगते. तर हे बघा, मी या वाटीने 2 वाटी गव्हाचं पीठ घेणार आहे. तर समजा 2 वाटी गव्हाचं पीठ आहे तर 1 वाटी ज्वारीचं पीठ घ्यायचं आहे आणि एक 3-4 चमचे जे आहे ते बेसन पीठ टाकायचं आहे आपल्याला या पिठामध्ये. गव्हाचं आणि ज्वारीचं पीठ मी घेतलेलं आहे. 2 वाटी गव्हाचं पीठ आणि 1 वाटी ज्वारीचं पीठ. आता बेसन पीठ आहे ते सुद्धा मी टाकणार आहे. तर या नाश्त्याच्या चमच्याने 3 चमचे बेसन पीठ टाकून घेते मी. तर पीठ टाकून घेतलेले आहेत. आता आपण याच्यामध्ये सुके मसाले टाकून घ्यायचे आहेत. हळद टाकते मी सुरुवातीला, धनेपूड आणि आपण जो मसाला वाटण जे केलं होतं तयार हिरवी मिरचीचं ते टाकून घ्यायचं आहे. तुम्हाला जर पुऱ्या जास्त तिखट हव्या असतील तर थोडंसं लाल तिखट जरी टाकलं या पुरीमध्ये तरी चालेल, पण मी आज फक्त हिरवी मिरचीचा जे वाटण आपण तयार केलं आहे तेच टाकणार आहे. आणि बारीक चिरून घेतलेली कोथिंबीर टाकणार आहे. कोथिंबीर थोडीशी जास्त टाकायची, छान लागते पुऱ्यांमध्ये. हिंग टाकून घेणार आहे मी. हिंग टाकल्यानंतर सुद्धा पुरीला खूप छान टेस्ट येते. चवीनुसार मीठ टाकून घ्यायचं आहे.
तर आता काय करायचं आहे, तडका पॅनमध्ये मी थोडंसं तेल जे आहे एक पळीभर, हे बघा छोट्या पळीने ते गरम करून घेतलेलं आहे. कडक गरम करून घ्यायचं आहे आणि ते मोहन जे आहे तेलाचं ते या पिठामध्ये टाकायचं आहे. तेल टाकल्यानंतर खमंग असा वास येतोय सगळ्या मसाल्यांचा वगैरे. आणि हे जे पीठ आहे ते मळून घ्यायचं आहे आता आपल्याला. तर सुरुवातीला हे जे आपण तेलाचं मोहन वगैरे टाकलेलं आहे ते मी हातानेच या पिठामध्ये मिक्स करून घेणार आहे. तर चहासोबत वगैरे आपल्याला खायला म्हणजे काय खावं असा ज्यावेळेस प्रश्न पडतो त्यावेळेस अशा पुऱ्या जरी बनवून वगैरे ठेवल्या तर 2-3 दिवसासाठी राहतात ह्या पुऱ्या आणि खायलासुद्धा छान लागतात. आणि चहा बिस्किट वगैरे खाण्यापेक्षा चहासोबत जर समजा ही पुरी असेल तर खूप छान लागते खायलासुद्धा. तर हे बघा, मसाले वगैरे मी पिठामध्ये पूर्ण व्यवस्थित मिक्स करून घेतलेले आहेत. आता ज्या मिक्सरच्या भांड्यामध्ये वाटण तयार केलं होतं त्याच्यामध्येच मी थोडंसं पाणी टाकून घेतलेलं आहे आणि ते मी व्यवस्थित मळून घेणार आहे. चपातीसाठी जसं कणिक मळतो तशा पद्धतीनंच ह्या पुरीसाठी सुद्धा पीठ मळून घ्यायचं आहे. तर लागेल असं थोडं थोडं पाणी घेऊन मी पीठ मळून घेणार आहे. तर हे पीठ मळताना थोडंसं तीळ जरी टाकलं तरीसुद्धा चालतं. तर मी ओवा टाकायला विसरले होते, तर थोडासा ओवा घेतलेला आहे मी. हे बघा, तो हाताने असा चोळून या पिठामध्ये टाकून घ्यायचा आहे. ओवा स्किप करायचा नाही, तर ओव्यामुळे पुरीला छान टेस्ट येते. आणि अशा पद्धतीने ओवा चोळून टाकल्यानंतर ओव्याचा जो त्याचा स्वतःची अशी टेस्ट जी असते ती छान अशी येते. डायरेक्ट ओवा टाकायचा नाही. आणि आता व्यवस्थित हे पीठ जे आहे ते मी मळून घेणार आहे. तर हे बघा, हे कणिक जे आहे ते मी व्यवस्थित मळून घेतलेलं आहे. तुम्ही बघू शकताय, चपातीसाठी जसं पीठ आपण मळतो तशाच पद्धतीने हे पीठ मी असंच मळून घेतलेलं आहे. तर आता याला थोडंसं तेल लावून सुद्धा मळून घ्यायचं आहे आपल्याला. थोडंसं तेल पिठावरती टाकून घेते मी. आणि व्यवस्थित हे पीठ आपल्याला मळून घ्यायचं आहे परत एकदा.
आणि 10-15 मिनिटासाठी हे पीठ जे मळलेलं आहे ते भिजायला ठेवायचं आहे, म्हणजे पुऱ्यासुद्धा छान होतात. तर तुम्ही बघू शकताय मी कशा पद्धतीने हे पीठ मळलेलं आहे. खूप जास्त पातळसुद्धा नाही, पीठ जास्त पातळ झालं तर पुरीला तेल धरण्याची शक्यता असते, त्यासाठी खूप जास्त पीठ पातळसुद्धा करायचं नाही आपल्याला. तर हे बघा, अशा पद्धतीनं मी हा पुरी बनवण्यासाठी जे पीठ आपण तयार केलं होतं त्याचा असा गोळा तयार करून घेतलेला आहे आणि हे मी भिजण्यासाठी ठेवणार आहे 15 मिनिटासाठी. 15 मिनिटे झालेले आहेत, तर कणिकसुद्धा भिजलेलं आहे 15 मिनिटांसाठी आणि मी पुऱ्या बनवण्यासाठी तेल गरम करायला ठेवलेलं आहे. तर आता आपल्याला पुरी बनवण्यासाठी मी हा असा छोटासा गोळा तयार करून घेतलेला आहे. तर सुरुवातीला मी पोळपाटावरती थोडंसं तेल लावते आणि पुरी जी आहे ती लाटून घ्यायची आहे आपल्याला. आता काय करायचं आहे, तर पिठामध्ये आपण तीळ टाकलं नव्हतं, तर पिठामध्ये सुद्धा टाकलं तरी चालतं आणि असं वरून सुद्धा पुऱ्यांना जरी तीळ लावलं तरी सुद्धा पुऱ्या छान दिसतात. तर मी वरून तीळ लावणार आहे आणि लाटून घ्यायचे परत. दोन्ही बाजूनी लावलं तरी चालेल, पण मी एकाच बाजूनी तीळ लावलेला आहे. पीठ मळताना जरी पिठामध्ये टाकलं तरी चालेल किंवा पिठामध्ये थोडंसं तीळ टाकायचं आणि नंतर लाटताना सुद्धा वरून जरी थोडं थोडंसं तीळ टाकून पुरी लाटली तरी चालते. हे बघा किती छान दिसते पुरी. तर आता तेलसुद्धा गरम झालेलं आहे. सुरुवातीला मी एक पुरी सोडून दाखवते. आणि त्या पुरीवरती थोडं थोडंसं तेल सोडायचं आहे असं आपल्याला. हे बघा, अगदी टम्म फुगलेली आहे पुरी जी आहे ती. आणि ही बाजू पलटून घ्यायची आहे. रंग बघू शकताय तुम्ही किती छान दिसतोय तो. तर सुरुवातीला गॅस फास्ट ठेवला होता मी आणि नंतर मीडियम केलेला आहे. म्हणजे खूप फास्ट गॅसवरती आपल्याला ह्या पुऱ्या तळून घ्यायच्या नाहीत, नाहीतर पुरी जी आहे ती आतून कच्ची राहील. तर पुरी छान तळलेली आहे, ते मी आता एका ताटामध्ये काढून घेते. तेल व्यवस्थित निथळून घ्यायचं. तुम्ही बघू शकताय पुरी किती छान झालेली आहे, अगदी खुसखुशीत अशी होते पुरी ही.
तर मी दुसरी पुरीसुद्धा तुम्हाला तळून दाखवते. तर झाऱ्याने असं वरच्या बाजूने सुद्धा तेल त्या पुरीला लावून घ्यायचं, म्हणजे पुरी जी आहे ती फुगते व्यवस्थित. खालची बाजू पलटून घेते मी. एका वेळेला 2-3 पुऱ्या जरी टाकल्या तरी चालतील, म्हणजे मी 2 पुऱ्या टाकू शकते एका वेळेला. तेल जर जास्त असेल तर 3 पुऱ्यासुद्धा टाकून तळू शकता तुम्ही. मी सुरुवातीला एक एकच पुरी तळून दाखवते, हे बघा. तर अशाच पद्धतीनं सगळ्या पुऱ्या ज्या आहेत त्या मी बनवून तळून घेणार आहे. तर हे बघा, तयार आहेत खमंग अशा तिखट पुऱ्या. तर तुम्ही सुद्धा अशा पद्धतीनं पुऱ्या एकदा नक्की ट्राय करून बघा. प्रवासाला वगैरे जाताना अशा पद्धतीनं पुऱ्या जर करून नेल्या तर 2-3 दिवसासाठी राहतात. तर तुम्ही सुद्धा नक्की ट्राय करून बघा. व्हिडिओ आवडला तर लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा, सोबतच बेल आयकॉनसुद्धा प्रेस करा, म्हणजे ज्या रोज नवनवीन रेसिपीचे व्हिडिओज मी अपलोड करते त्या तुम्हाला पाहता येतील. रंग बघू शकताय तुम्ही किती छान दिसतोय, अगदी खमंग अशा झाल्या आहेत ह्या पुऱ्या. तर चला तर मग नक्की ट्राय करून बघा तिखट पुरी.